हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात? अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सिंपल अशी recipe करून दाखवणार आहे. आता हिवाळा स्पेशल आहे. हिवाळ्यामध्ये मटार भरपूर प्रमाणामध्ये येतात आणि फुलकोबीसुद्धा ताजेच राहते. पूर्ण भाजीपालाच ताजा आणि फ्रेश मिळतो. म्हणून इथे मी आता वाटाणे घेतले, त्याचे दाणे काढलेले आहे. टमाटर घ्यायचा, त्याला बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे. आता त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे म्हणून ते मी तुम्हाला दाखवत आहे. कांदा घ्यायचा, त्यालासुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे एकच कांद्याचा वापर केलेला आहे. आणि फुलकोबीचे मोठे मोठे देठं घ्यायचे आणि नंतर आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आता एक वाटी इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता, जो आपल्याकडे असेल तो. इथे एक वाटी वापरलेला आहे आणि त्याला आपल्याला स्वच्छ अशा 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. 2 पाण्याने धुवून घेतल्यानंतर 15-20 मिनटं त्याला आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आलं लसूण मिरची याची पेस्ट करून घ्यायची. आता कुकरमध्येच आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आपल्या आवश्यकतेनुसार आपण टाकायचं. 4 मिरे टाकायचे आणि कलमी टाकायची आणि तेजपान टाकायचं. इथे तेजपान मी 2 किंवा 3 वापरलेले आहे. आणि थोडं झाल्यानंतर लगेच आपल्याला एक कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज झाला की लगेच मग आपल्याला बाकीचे त्यामध्ये साहित्य टाकायचे आहे. आलं लसूण मिरची याची पेस्ट टाकायची आणि आपल्याला तेलामध्येच होऊ द्यायचं आहे. आता तेल जर कमी वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये परत तेल टाकू शकता. आणि नंतर आपल्याला फुलकोबी टाकायची आहे. फुलकोबी आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. नंतर टमाटर टाकायचा. टमाटर आपल्याला थोडासा सॉफ्ट झाला की आता टमाटरसुद्धा त्यामध्ये सॉफ्ट झालेले आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची थोडंसं आणि नंतर तिखट टाकायचं आहे. आता तिखट एकच चमच वापरलेला आहे. आपण हिरव्या मिरचीचा त्यामध्ये वापर केला होता, किंवा तुम्ही त्यामध्ये जास्तसुद्धा तिखट टाकू शकता. नंतर तांदूळ टाकायचे आणि मटार टाकायचा आणि सगळं आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. मध्यम आचेवरच आपल्याला परतून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला तिच्यात पाण्याचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी साखरसुद्धा त्यामध्ये टाकलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर नका टाकू. आता एक वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे. एक वाटीला मी 2.5 वाटी पाणी घेणार आहे, कारण आपण त्यामध्ये भाज्या वगैरे टाकल्या आहे म्हणून आपल्याला अर्धी वाटी थोडंसं जास्त पाणी घेतलेलं आहे. आणि गरम पाणी करूनच आपल्याला टाकायचं. आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला फक्त जास्त शिट्ट्या काढायच्या नाही, फक्त 2 शिट्ट्या काढायच्या आहे. आणि वरून आपल्याला तूप सोडायचं. तूप याच्यासाठी टाकायचं आपल्याला की तो मसाला भात असतो किंवा पुलाव असतो तो कसा सॉफ्ट आणि नरम होतो. आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या.
2 शिट्ट्या झाल्यावर कुकर बंद करायचा आपल्याला. आता एकीकडे मी आता इथे ताक करून दाखवणार आहे, मसाला ताक करणार आहे फोडणीचं. तर इथे दह्याचा वापर घेतलेला आहे, फक्त 1 वाटीच दही घेतलेलं आहे आणि बाकीचं दही मी बाजूला ठेवून देणार आहे. आणि रईने आपल्याला घोटून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार त्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे आणि नंतर मीठ टाकायचं आणि थोडीशी साखर टाकायची. जर तुमचं ताजं दही असेल तर तुम्ही साखर टाकू नका. आणि तेल गरम करून त्यामध्ये जिरं आणि कढीपत्त्याची पानं टाकायचं आपल्याला. आता वरून त्यामध्ये थोडी जिऱ्याची पूड टाकायची. जिऱ्याची पूड वरून टाकली म्हणजे ताक अतिशय सुंदर आणि छान लागते खायला. बघा, असं अप्रतिम आणि छान पटकन होणारी अशी डिश करून दाखवलेली आहे. जर आपल्याला कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा आता हळदी कुंकूचे दिवससुद्धा चाललेले आहेत तर त्यावेळेलासुद्धा तुम्ही असा झटपट हा स्वयंपाक करू शकता किंवा बायासुद्धा आपण बोलावतो तर त्यांच्या हळदी कुंकूलासुद्धा तुम्ही हा असा मटरचा पुलाव जस्ट करून देऊ शकता. आणि वरून त्याच्यासोबत ताक आणि थोडंसं मी मोठ ठेवलेली आहे, मोठ ही साधीच आहे. आता मीच पुलावची टेस्ट करून बघत आहे कसा झाला म्हणून तुम्हाला सांगते. अप्रतिम झालेला आहे. आता हळदी कुंकूचे सुद्धा दिवस झाले आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा असा पुलाव करून देऊ शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.